ही दोन्ही नावं ज्यांची निवड जी झाली ती अतिशय योग्य नावं आहेत. कर्पुरी ठाकूर यांनी समाजाचा जो दुबळा वर्ग आहे त्यांच्यासाठी आपलं जीवन दिलं. 1978 साली मी जेव्हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो तेव्हा कर्पुरी ठाकूर बिहारचे मुख्यमंत्री होते आणि अनेक वेळेला मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये आमची चर्चा होत असे. अत्यंत साधे आणि विनम्र आणि विचाराच्या संबंधी अतिशय भक्कम असं ते व्यक्तिमत्व होतं. तेव्हा त्यांची निवड ही योग्यच आहे. अडवाणी देशाच्या संसदेमध्ये अनेक वर्ष होते. दिल्लीचं निवडून गेलेले होते. एखाद दुसरा अपवाद सोडला तर त्यांचा पराभव तसा कधी झाला नव्हता. आणि सार्वजनिक जीवनामध्ये एक स्वच्छ चारित्र्याचं व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा लौकिक होता. एकाच गोष्टीच्या संबंधीचे मतभेद आम्हा लोकांचे त्यांच्यात होते. त्यांनी एक रथयात्रा काढली आणि त्या रथयात्रेचा परिणाम शेवटी काही न घडणाऱ्या घडाव्यात अशा गोष्टी काही या देशामध्ये घडल्या. पण तेवढा अपवाद सोडला तर सबंध त्यांचं जीवन एक भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून, संसदेचे सभासद म्हणून, केंद्रीय मंत्री म्हणून हे निश्चितच एक आदर्श अशा प्रकारचं जीवन होतं. आणि त्यामुळे त्यांची निवड जी झाली, थोडा उशीर झाला, पण ती योग्य निवड आहे आणि त्यांच्या कुटुंबाचं मी अभिनंदन करतो.